हे शेंगदाणे घेतलेत मी, हे दोन वाटी शेंगदाणे आहेत. हे जे आपण बनवणार आहे मोदक. आता गणपती बाप्पा येत आहेत ना, मग त्यांच्यासाठी मोदक बनवायचे. मग हे दोन वाटी शेंगदाणे आहेत, हे एक वाटी आणि हे आणखीन एक वाटी, झाले दोन वाटी शेंगदाणे. आणि ह्याला गुळ टाकणार आहे मी एक वाटी, म्हणजे एक वाटीला थोडं कमी. तर पहिले आपण शेंगदाणे ना भाजून घेऊया. गणपती बाप्पासाठी ना आपण शेंगदाण्याचे मोदक बनवूया. चला, गॅस चालू केलाय मी. शेंगदाणे असे चांगले पुसून घेतले. चांगले शेंगदाणे आपण भाजून घेणार आहे खरपूस. तोपर्यंत ना मी गुळ काढून घेते. शेंगदाणे आपले ना खरपूस भाजले, हे बघा, छान भाजलेत ना. काढून घेऊया आपण. त्याच्यामध्येच आपण टाकणार आहे तीळ. हे दो आपले पोहेचे चमचे आहेत ना, ते तीन चमचे तीळ आहे. गॅस करूया बंद, कारण का ते उडतात ना. तीळ आपले भाजताय तोपर्यंत ना शेंगदाणे आपण आहे ना बघा गार करून घेऊया आणि त्याचे पोलपाट काढून घेऊया. असे शेंगदाणे आपण थंड करून घेतले आणि याचे पोलपाट पण काढून घेतले बघा. आता हे मिक्सरमध्ये ना बारीक करून घेणार आहे मी. आपण शेंगदाणे आता बारीक करून घेणार आहे. इकडे गुळ पण घेतलाय मी, एक वाटी पूर्ण भरून गुळ घेतलाय. शेंगदाणे आपले बारीक करून घेतले. इकडे मावा घेतलाय मी, अर्धा पाव मावा आहे, तो खोबरं आहे बारीक केलेलं, सुकं खोबरं असतं ना बारीक केलेलं ते आहे. हे पण छोटी वाटी आहे.
तीळ आपण टाकणार आहे ह्याच्यामध्ये, शेंगदाण्यामध्ये. आता आपण गॅस चालू करणार आहे. पहिला आपण मावा आणि हे ना खोबरे, खोबऱ्याचा किस ते मिक्स करून घेणार आहे. आतमधलं कोटिंग आहे ना त्याच्यासाठी थोडंसं टाकते. मावा आणि आहे ना खोबऱ्याचा किस दोन्ही पण मिक्स झालाय चांगला, काढून घेऊया. त्याच्यामध्ये टाकूया एक चमचा तूप, त्याच्यामध्ये टाकूया गुळ. एक वाटी आपण गुळ घेतला होता ना तो गुळ आपण आहे ना चांगला वितळून घेणार आहे. आपण मावा आणि खोबऱ्याचा किस घेतलेला ना त्याच्यामध्ये आपण आहे ना फक्त एक चमचा साखर टाकणार आहे, थोडंसं गोड येण्यासाठी बस. कारण का मावा मी खा खाऊन बघितला ना तो मावा फिक्का आहे, गोड नाहीये म्हणून. म्हणजे ते एक चमचा साखर टाकली आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं. आपला गुळाचा पाक पण तयार झालाय. गॅस बारीकच केलाय मी. ह्याच्यात तीळ पण टाकले, त्याला कालवून घेऊया आपण. मिक्स झाला एकदम. हे काढून घेऊया आपण चाकूने.
गॅस करूया बंद आणि थोडं गार करून घेऊया. जास्त गार झाला ना मग आपल्याला मोदक बनवता नाही येणार, म्हणून मी याच्यात खसखस इलायची काही टाकली नाही. पाहिजे तर तुम्ही जायफळ टाकू शकता. आपण उपवासाला पण खाऊ शकतो मोदक हे, फक्त तीळ नाही टाकायचे. थोडं आपण याला गार करून घेऊया. आता आपण मोदक करायला घेणार आहे. तूप लावते मी आतमध्ये, साचा आहे हा. थोडं गरमच पाहिजे, गार झाल्यावर मग नाही बाळा हे मोदक तयार होत. त्याच्यामध्ये भरूया आपण खोबरं आणि आपण हे केलेलं ना मावा ते भरूया. म्हणजे परत झाला आपला मोदक तयार. हे बघा छान झालाय ना. असेच आपण आहे ना दुसरे पण करून घेणार आहे. आणखीन एक दाखवते वेगळ्या प्रकारे मी. हा वेगळा साचा आहे.
गरम गरम असतानाच भरायला पाहिजे, नाही गार झालं ना व्यवस्थित नाही होत. हा बघा, दुसऱ्या प्रकारे आपला मोदक तयार. दोन प्रकारचे मोदक आपण बनवले. आता आपण दुसरे पण असेच करून घेणार आहे. झाले आपले शेंगदाण्याचे मोदक तयार. हे बघा, मी कापून दाखवते. हे आपले शेंगदाण्याचे मोदक आहे. मी तोडाय गेले हाताने. हे बघा, हे मावा पण आहे आणि शेंगदाणे पण आहे. बघा, बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बघा मावा, मावा आणि खो खोबरं बोलली ना.